आयला सुटलं गड्या वॉटर सप्लायचं पाणी. रोज 7 वाजता पाणी येतंय बरं का. मला असं फ्रेश पाणी प्यायला आवडतं. बायकोने भरून ठेवलंय घरात टिपात, मला नाही ते शिळं पाणी आवडत. मी रोज ताजा माल घेतो इथं. ते असं असं मी तोंडात घातलं का ना असं एक नंबर वाटतं आपल्याला, एकदम फ्रेश. नाद करायचं ना आपला. <laughs> आईला नेमकं राव आंघोळीच्या टायमिंगला पाणी गेलं राव वॉटर सप्लायचं. एक गुलबेच्या नळाला 24 तास पाणी राहतंय राव. आमच्या नळाला पाणी वाईज कमी राहतंय, त्याचं खड्ड्यात आहे ना, आमचं वाईज चढावया हॅटला का हे. अरे यंदा उन्हाळ्यात डेंजर आहे बरं का. कुल्फीवाला आला होता घरी बरं का, घेतली कुल्फी पण एवढी टेस्टेड नाही राव. सांगवीची मावा कुल्फी राव एक नंबर राव. 10 रुपये जातात पण पैसेच फेटतात राव. हॅट लाग हे लय बेकार लागते. आता उगा गारवा करावा म्हणून खाते, आता मला आवडली नाही अजिबात. हॅट लाग ह्या. आयला पेट्रोलला पैसे गेले बरं का बारामतीला जायला, पण माल एक नंबर मिळणार राव. मागच्या वेळेस गोलबेने दिलं राव का इकडे बेज मारण्याचा राव. हे काढो काढो जाम झालो. आता ह्याच्यात बिल आहे कमी आणि टेस्टेड एक नंबर, लय गोड आहे राव. फ्रीज मध्ये फक्त 1 तास ठेवलं होतं, शरीर गार झालं बघा, लय थंड वाटलं, लय भारी वाटलं. आयला लय उंची तरी काय कामाची का. वरचं झाडाचा पाला खाताना मजा येते बरं का, पण खालचं राव गावात खाताना लय वाकाय लागतंय राव, लय मारणाचं वाकाय लागतंय. हा मालकाचा आताच फोन आला, म्हणला तुला खायला ठेवलंय, वर ठेवलंय, कोणी गेले म्हणून वर ठेवलंय, तुझ्या सोंडाला येतंय म्हणला. येतंय सोंडाला, पण मला नियम गावाना केला राव ह्याचा, लय ताटून जायचं काम आहे राव. एक तर माझा डोळा बारका दिसाय कमी मला, त्यात जजमेंट गावाना वा लांबणे दिसतंय की, पण काढाय गेल्यावर तिसरीकडे जातंय. आयला मग आकच वळणं सांगतो मी मालकाला, मग काय व्हायचं आहे मग आयला मग. <laughs> आयला इतक्या घसरगुंड्या बघितल्या बरं का, असली घसरगुंडी कुठंच दिसली नाही राव. खरबड खरबड घोळ, खरबड खरबड घोळ, <laughs> नाही मजा आली राव. <laughs> आयला गुलब्याच पाहिजे होता इथं. आम्ही दोघांनी अशी मस्ती केली असते का नाही, त्याला फोन करतो, खरबड खरबड घोळ. <laughs>